लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाच्या आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. प्रत्येक गावामधून मराठा समाजाचा उमेदवार देणार असल्याची चर्चा होती आणि याची मराठा समाज तयारीही करू लागला होता. गावागावात मराठा उमेदवारीसाठी कोण उभे राहायचे याबद्दल ग्रामस्थ चर्चा करत होते. कारण लोकसभा निवडणुकीत उमेदवार उभे करण्याची भाषा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी काही महिन्यापूर्वी केली होती खरी, मात्र या घोषणेनंतर आता मनोज जरांगे पाटलांनी लोकसभेतून माघार घेतली आहे. मराठा समाजाला जिथे वाटेल की हा उमेदवार मराठा आणि कुणबी एकच आहेत, हा कायदा पारित करण्यासाठी प्रयत्न करणार आहे, आमच्या ज्या काही चार पाच मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहे, त्यालाच मराठ्यांनी मतदान करावं. कार्यक्रम मात्र शंभर टक्के लावायचा, कधीच न पडणारा पाडायचा आणि मराठा आरक्षणासाठी धडपडणाऱ्याला मतदान करायचे हे लक्षात ठेवा. पुढे ते म्हणाले की राजकारणाच्या नादात मी माझी जात हरू देणार नाही, पण या आव्हानावर उमेदवार देता येणार नाही, अपक्ष उमेदवारही देता येणार नाहीत. मराठा समाजाने त्यांचा निर्णय घ्यायचा आहे. कोणत्याही नेत्याच्या सभेला जायचं नाही आणि कुठे प्रचारालाही जायचं नाही. मी कुठेही प्रचाराला जाणार नाही, माझा कोणालाही पाठिंबा नाही. लोकसभेत कोणाला पाडायचं त्याला पाडा, असे थेट आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केले आहे. तसेच सगळी सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली नाही तर आत्ताच विधानसभेची तयारी करायची. आम्ही एकशे बारापेक्षा अधिक लोकसभेच्या जागा लढणार आहोत, अशी घोषणा देखील जरांगे पाटलांनी केली. तुम्ही काहीच करत नाही म्हणून आम्हाला राजकारणात ढकलत आहात, ही वेळ तुम्हीच माझ्यावर आणताय, असे जरांगे यांनी सांगितले. शिंदे आणि फडणवीसांवर नाराजी व्यक्त करत जरांगे पाटील पुढे म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आमची खूप माया होती. ते कोणत्या पक्षातून कुठे गेले याचे मराठ्यांना काही देणे घेणे नाही. शिंदे साहेब आम्हाला आरक्षण देतील असे आम्ही म्हणायचो, पण ते मराठ्यांच्या मनातून उतरले आहेत. देवेंद्र फडणवीस यांना मी सहा महिने काहीच बोललेलो नाही, तरीही ते गुन्हे दाखल करत आहेत.